नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, आता नवरात्र चालू आहेत. देवीची जी 9 रूपे आहेत त्या सर्व रूपांचे दर्शन आपल्याला या कादंबरीची नायिका कौतिकमध्ये दिसतात. एका वेळी ती खूप कठोर बनते तर दुसऱ्या वेळी ती खूप हळवी होते. तिच्या वेगवेगळ्या रूपांचे दर्शन आपल्याला या कादंबरीतून होते. मित्रांनो, उद्धव शेळके सरांच्या धग या कादंबरीमध्ये काल आपण पाहिले की मुलाबाळांची, बायकोची, संसाराची काहीच काळजी न करता कौतिकचा नवरा महादेव हा थोडेसे संकट आले म्हणून व कष्ट करण्याच्या भीतीने त्याच्या कुटुंबाला सोडून निघून जातो. पण कौतिक सर्व संकटे एकटी पेलते, त्याच्याशी एकटी झुंज देते. पण शेवटी नवऱ्याच्या ओढीने त्याला शोधून काढते व त्याला पुन्हा गावाला परत आणायला राजी करते. आता आपण पुढील भाग पाहूयात. नामा घंटी घड्याळात आला होता. त्या वाटेऐवजी दुसऱ्या वाटेनं केवळ माणसांसाठीच असलेले अर्धवर्तुळाकार लोखंडी फाटक ओलांडून सडकीवर आला. ठरलेल्या दुकानाकडे जाणार इतक्यात त्याला एका हॉटेलपुढं गर्दी दिसली. केवळ कुतूहल म्हणून त्यानं तिथं मुंडकं खुपसलं. पाहिलं तर भीमा. तो गल्ल्यापाशी उभा होता. गल्ल्यावर बसलेला आकडेबाज मिशावाल्यानं त्याचे केस धरून ठेवले होते. याचा भीमावर काहीही परिणाम नव्हता. तो गुरमीच्या भाषेत गल्लेवाल्याला म्हणत होता, सेठ, मैं सीधी तरह से कहता हूँ, अपनी इज्जत प्यारी है तो मेरे बाल छोड़ दो. तेवढ्यात थव्यातला कुणीतरी मारवाडी आपल्या भाषेत गल्लेवाल्याशी बोलला. थोडीशी प्रश्नोत्तर झाल्यावर आपल्या अहंकाराला, पराजयाला सांभाळून घेता येईल तशी गल्लेवाल्यानं माघार घेतली. भीमाचे केस सोडले. ते नीट करत व फुगलेल्या छातीवर फुंकर घालत भीमा हॉटेलच्या पायऱ्या उतरला. बघ्यांकडे तुच्छतेने बघत चालू लागला. तो अनासय दिसला म्हणून नामानं त्याला हाक मारली. पाहताच म्हणाला, का बे, इथं कसा? नामानं सारं सांगितलं. ते ऐकावं म्हणून भीमानं अर्धवट ऐकलं. लगेच म्हणाला, माल खाता क्या? कायचा? अबे तर बेल्लाच्या बच्चा. भागतं खातं काय? नामानं पहिल्यांदा नकार देण्याचा प्रयत्न केला, पण भीमाचा अवतार बघून ओढल्यासारखा त्याच्याबरोबर आत गेला. भीमानं जिलेबी, लाडू, चिवडा अशा 3-4 बशा एकदम बोलवल्या. त्या नामापुढं सरकवतच नामा म्हणाला, तू नाही खात का रे? नाही. तर मग याच्यातल्या 2 बशा मायसाठी नेऊ का? सीधी तरह से खाना तो खाओ बेटा, ज्यादा रंग मत करो.
नामा भीमाची भाषा समजू शकला नाही, पण चर्येवरचा राग समजला. तो मुकाट्यानं खाऊ लागला. भीमा एकीकडे बोलत होता, का बे, मी इकडं आल्यावर कासमच्या बच्च्यानं काही म्हणलं होतं काय? काही नाही बा. काहीच नाही? अह. बानोगिनोचं? असं त्या रोनचं म्हणतं. नामाला आठवण झाली. तो खोलात शिरण्याचा प्रयत्न करू लागला. का रे भीमा, काय झालं होतं त्या रोजी? पटेल की मत करो, खाना है तो चुपचाप खाओ और रास्ता पकडो. नामाला भीमाच्या खऱ्या व त्याच्याविषयी नव्या असलेल्या स्वरूपाची पुन्हा जाणीव झाली. तो मुकाट्यानं खाऊ लागला. तेवढ्याशा त्या चार बशांच्या गोड पदार्थानं त्याचं पोट तात्पुरतं भरल्यासारखं झालं. चहा पिण्यासाठीही जागा उरली नव्हती. त्यामुळं त्याच्यासाठी बोलवलेल्या चहाचा उष्टा कप भीमानं वाऱ्यावर धरला आणि गल्ल्याकडे तोंड करून म्हणाला, सेठ, ये क्या चाय है? क्यों, क्या हुआ? जरा पी के तो देखो. लेकिन हुआ क्या? मैं नहीं बोलता, तुम खुद पी के देखो, नहीं तो बनाने वाले को पीने लगाओ. क्या हमारे पैसे मुफ्त में आते हैं क्या? ना उसमें शक्कर ना चाय. तुमको कड़क होना था क्या? दुकानदार धंद्याच्या इभ्रतीसाठी सुरात शक्य तेवढी नरमाई आणून म्हणाला, तो तुमने वैसा पूछो भला तुम्हारे आदमी को, बोला था की नहीं तो? तेवढ्यात स्वतःच्या बचावासाठी आदमीच बोलला, क्यों हो, तुमने चाय कड़क बनाने को कब बोला? क्या नहीं बोला? दोघांची हुज्जत होतेशी पाहून हॉटेलवाल्याने मध्यस्थी केली. भीमाला तो चहा तसाच टाकून द्यायला सांगितला व दुसऱ्याकडून देतोच म्हटलं. पण आता त्याला चहा नको होता, त्याला घाई होती. बाहेर आल्यावर भीमानं पानाच्या ठेल्याकडे जाताना नामाला विचारलं, पान खातं काय रे? नाही. का बा? का न काय होते? नाही होत काही. असं झटक्यानं म्हणून तो पुन्हा नामाला म्हणाला, जाओ फुटो. तू कुठेस चालला? जहन्नम में. आणि तळव्याच्या वांग्या तंबाखू चुन्याच्या बोटाने मळत मळत तो स्वतःच्या तालात असल्यासारखा डोलत डोलत भीमा चालू लागला. जगात स्वतः एकटाच असल्यासारखा. नामा बिड्याकाड्या घेऊन घंटी घड्याळाकडे आला. तोवर कौतिकनं महादेवला समजावत आणलं होतं. आता त्याच्या सुरात गावाकडे न येण्याचा निश्चय नव्हता. तसा येण्याच्याही झाला नव्हता. पण त्या दोघात झुलत होता, सैल पडला होता. कौतिकच्या कोणत्या तरी बोलण्यावर तो म्हणत होता, तू म्हणतं ते सगळं खरं आहे, पण गावात येऊन मले काय करायला लावतं? सांगतो ना का ते गावात गेल्यावर पाव म्हणून. काढू लेकाले कोणाचे 5-50 रुपये येजामाजानं, करू काहीतरी व्यवस्था मालाची. ऐकून महादेवनं तिचं तोंड बारकाईने निहाळलं, गालात जीभ घोळवली. न राहून म्हणाला, तुझ्यापाशी असतील पैसे तवा तर?
असो का नसो, पण अगोदर गावात चला. तिथं गेल्यावर करू ह्या गोष्टी. गावात काही आडाचं बेल आणि कुडाचं घर करता येतं माणसाले. ती थांबून म्हणाली, चाला करा तयारी. अगोदर दाढी करून या म्हाल्याच्या इथून. आता भलत्याच वक्ती मोटार कुठीस आहे. त्यामुळं जाण्याचा बेत दुसऱ्या दिवसावर ढकलण्यात आला. कौतिकनं महादेवला पैसे देऊन दाढी करायला पाठवलं. रात्री 9च्या नंतर नळावरून त्याचे कपडे धुवून आणले. अर्ध्या रात्रीपर्यंत ते वाळत होते. तोवर महादेव कौतिकच्याच फाटक्या लुगड्याचं चिंदूक गुंडाळून व्हरांड्यातल्या अंधारात बसला होता, थंडीनं कुडकुडत. मग अर्धवट वाळलेले कपडे अंगावर चढवले. उरलेली रात्र सर्वांनी मिळून व्हरांड्यातल्या बर्फासारख्या गार फरशीवर काढली. तशी ती तिथले कितीतरी जीव नेहमीच काढत असत. कौतिकची ही उठाठेव 8व्या दिवसापासून तिला भोवू लागली. स्वयंपाक पाणी आटपून ती आपल्या कामासाठी तयार झाली की महादेव नेहमी तिला विचारायचा, मग मी काय म्हणतो? आणि ती कळवळून म्हणायची, तुमची आण बा, मायापाशी दातावर मारायले फुटकी कवडी नाही. होते त्या वक्ती नव्हते दिले का मी बिना मागता? आन राईन तरी कुठचे? तुम्ही तिकडे गेल्यावर राबणारी मी एकटी आणि खाणारे चार जीव. ऐकता ऐकता महादेव वैतागायचा. मग तर माणूस फालतूच्या आगीतून निघून फुफाट्यात आला म्हणाव. बाप्पा, इथिसा असा कोणता फुफाटा आहे म्हणाव? नाही तर का? महादेव म्हणायचा. तू म्हणत होती का गावात गेल्यावर पाहू, तर म्या म्हणलं का चल बा लेकू, इतिसा राहण्यापरस आपल्या लेकराबायात जाऊन 4 दिवस कष्ट कराव. तर मग तुम्हाला कोणी नाही म्हणलं, चालत जरा वावरात. होट, ते आता काही नाही होत आपल्याकून. नाही होत तर कोण जबरदस्ती करते तुम्हाला? राहना असे बसून. मी तुम्हाला काही म्हणतं का? आखीर तेच झालं ना, का माया होऊन राहाय आणि मी देईन ते खाय. बोलणं इथपर्यंत आलं म्हणजे कौतिक गप्प राहायची. महादेवकडे कधी अविश्वासानं, कधी चिडेनं तर कधी किवेनं बघत राहायची. कुणाची हाक कानी येईपर्यंत त्यांचं असं चालायचं. ती आली की कौतिक भानावर येऊन शिदोरी हाताळायची, वावरा शेताच्या वाट्यानं लागायची. घर रिकामं झालं म्हणजे महादेवला स्वतःचा एकाकीपणा तीव्रपणे जाणवायचा. त्यात स्वतः दुर्बलता व त्यामुळे ओढावलेले वैराग्यही असायचं. ते त्याच्या पोटातून ओठात व ओठातून वातावरणात उमटायचं. तो वाकळीवर पडल्या पडल्या पळापळानं बिडीच्या थुटकांचा धूर सोडता सोडता आपल्याशी बरळायचा. इस तन धन की कौन बढ़ाई, देखते नैनों में मिट्टी मिलाई, अपने खातिर महल बनाया, अपही जाकर जंगल में सोया.
तर कधी आड नसलेल्या छपराकडे पाहून पुटपुटू लागायचा. आस की मा निरास का बाप, होती की बेहेस निदान का दोस. कधी कधी तर महादेव हे असंच काहीसं कासमशी पुटपुटायचा. भात्यापाशी बिड्या फुंकत फुंकत व बसल्याची बिगार म्हणून एका हातानं भात्याची साखळी ओढत ओढत तासन तास बसून राहायचा. त्याला वेळ काळाचं भान नसायचं. संध्याकाळ झाली की कौतिकच्या हाकेनं तो भानावर यायचा. तिच्या 3 हाका फुकट गेल्यावर चौथीला जागचा उठून घरात जायचा. प्रश्नांना उत्तर द्यायचा. मले भूकच नव्हती, आता घ्या जेवून. आताही भूक नाही. तर कधी सांगायचा मी जेवलो होतो. कुठीसा? सखाराम भेंड्याच्या घरी. का बा, काय होतं त्याच्या इथं? काही नाही, तो जेवत होता, मले म्हणे जेव, मी जेवलो. चांगले आहो तुम्ही, कोण तोंडापुरतं म्हणलं तरी त्याच्या घरी खात बसता. काय झालं तर मग? गावातले माणसं काय बोलते माहीत आहे काय? कौतिकचा नवरा बठ्ठा झाला म्हणे. म्हणून म्हणलं तर काय करा लागते कोणाचं? अशा वाक्यानं महादेव जनमानसाची लाज क्षणात उलथवून टाकायचा. आपलं नेहमीच वागणं अधिकाधिक प्रमाणात विक्षिप्त करायचा. त्याला नकळत हे होत जायचं. त्यामुळे पूर्वी तो कौतिकपाशी नसूनही होता व आता असूनही नव्हता. नव्हता म्हणजे नकोसा झाला होता असं नाही, होता हवासाच. पण त्यानं तिचा नवरा म्हणून जगावं अशी तिची तीव्र इच्छा होती. स्वतःसाठी नाही तर लेकरा बाळांसाठी त्यानं चार चौघांसारखं राहावं, जगावं अशी तिची इच्छा ती गावातल्या माणसांसमोर वारंवार सांगत होती. त्याला चार गोष्टी सांगून पाहायला लावत होती. पण त्या सर्व फुकट गेलेल्या होत्या, जात होत्या. हे पाहून भरतीच्या गाड्याच्या एका वांढाळ बैलानं मान टाकताच जसा गाड्याचा भार दुसऱ्या बैलावर पडतो तसा संसाराचा भार कौतिकवर पडला होता. नुसत्या मिळवतेपणाचाच नव्हता, सारं सारंच तिला पाहावं लागत होतं. तिची जीवनाविषयीची आसक्ती तिला ह्या असह्य भाराखालून सोडवत नव्हती आणि म्हणून भार अधिक भारावत चालला होता. शनिवारचा दिवस होता. महादेव नेहमीप्रमाणे गावातल्या मारुतीवर भजन बडवायला गेला होता. नामा यशोदीची खाणी आटोपली होती व ती खाटेवर लोळत होती. बराच वेळ वाट पाहून महादेव येण्याची लक्षणं दिसेनात. तेव्हा कौतिकनं वाढून घेतलं होतं. चार घास पोटात पोचले नसतील तर सकीनाच्या छपराशी महादेवच्या नावाची चौकशी करत असलेला ओळखीचा वाटणारा आवाज तिच्या कानी आला. चारता घास थांबवून तिनं नामाला बाहेर जाऊन पाहायला सांगितलं. पण त्याला जागचं उठायला कौतिकच्या धडपड्या स्वभावाच्या मनानं उशीर होताच. स्वतः दिवा हातात धरून ती दाराच्या चौकटीत उभी झाली. नंतर खरकट हात पाठीमागं घेऊन चावता घास तोंडातल्या तोंडात ठेवून डोळे फडफडावत चिमणीच्या उजेडातून सुखदेवला ओळखण्याचा प्रयत्न करू लागली. ती बोलण्यापूर्वीच त्यानं तिला म्हटलं, कोण वहिनी काय नव?
आता कुठं तिनं त्याला ओळखलं. बाप्पा, घाड्या दिसांना येणं केलं आमच्या गरीबाकडे, या ना. महादेव भाऊ कुठं आहे? तो घाईनं म्हणाला. अंदर तर या, बाहेरून काबा पुसता? कौतिक हसून म्हणाले, अंदर याले भेव लागते काय माय? पण सुखदेव हसण्याऐवजी गंभीर झाला. अंगणात जोडा काढू लागला. हात धुताना कौतिक म्हणाले, काढा कपडे, जेवाला वाढवून देतो. मला जेवाचं नाही. तो अगदी गंभीरपणानं नामाच्या खाटेवर टेकताना म्हणाला, भाऊ कुठेसा आहे ते सांगा. ते गेले उमरावतीले दुसरी बायको करून. थट्टा नको करू वहिनी, लवकर सांगा महादेव भाऊ कुठे आहे ते. आता कौतिकचाही चेहरा सरदावला. का बा, एवढं कोणतं काम आहे? होतं एक, तुम्ही जेवून घ्या आधी. कौतिक विचारात पडली. तोंडातला घास घोळवत हळूच बोलली, मा बुडा गिडा तर चैन आहे ना? म्हणतो का अगोदर तुम्ही जेवून घ्या म्हणून. कौतिकनं उसासा टाकला. शिकोरीतले चतकोर भाकर काढली आणि तीवर कळण्याचा गोळा काढून ती जमिनीवर ठेवली. हातावर पाणी ओतताना म्हणाली, हं सांगा आता. तुमचं जेवण झालंय? हो, सांगा ब लवकर. बुडा वज्जर घायाटला. बेमार होता का? हो, आज 7-8 महिन्यापासून बिमारीनं घुलन राहिला होता तो. आणि तुम्ही आम्हाला ऐन वक्तावर सांगता? नाही जी वहिनी, मांगल रोजाई तो असाच घायाटला होता. तवा जानरावले धाडलं होतं म्या. तर तुम्ही उमरावतीला गेल्या होत्या का न? पण मी तर दुसऱ्या दिवशी आलते उमरावतीहून. त्या वक्ती बुडा भानावर आला होता. म्या त्याला विचारलं, महादेवला निरोप धाडू का? तर म्हणे का माया जीव जीव असे ठावरक त्याले माया धट्ट्यात नको आणू. एकटाच कौतिकनं पुन्हा जड उसासा टाकला. मग नामाला जागा करून महादेवकडे पिटाळलं. तिकडून परतलेला नामा मायला म्हणाला, तात्याजी येत नाही म्हणते. निरोप चांगला सांगितला होता? हो, तर म्हणे का मरुदे मेला तर माया काय दैवाचं कातुडं नेईन. ऐकून कौतिकनं डोक्यावर तळवा आपटला. मग स्वतः मंदिराकडे गेली. परतली तेव्हा ती सारा रस्ताभर महादेवच्या माणुसकीला शिव्या मोजत होती. घरी आल्यावर आवेशात सुखदेवला म्हणाली, चला बापूजी, मी येतो तुम्हा संग. पण तुम्ही येऊन काय करान? त्याने काय केलं असतं? एक जाऊ मुन जाऊ बा. आणि तयारीला लागली. सकीनाकडचा कंदील मागून आणला. झोपेतल्या यशोदेवर ध्यान ठेवायला सांगितलं. दोघात तिसरा म्हणून नामाला सोबत घेऊन कौतिक सुखदेव बरोबर तळेगावच्या वाटेने लागली.
चालताना सुखदेवच्या हातात कंदील होता. तो व कौतिक भराभर चालत होती. नामा मागं राहत होता. पोटातला हलणारा अन्नाचा गोळा एका हातानं धरून ठेवल्यासारखा करून तो तुरुतुरु चालत होता. सुखदेवच्या चालीत चाल मिळत होता. सुखदेव आणि कौतिक बोलत होती. कधी महादेवच्या वाढत्या बेपर्वाईबद्दल तर कधी म्हाताऱ्या रघुनाथ शिंप्याच्या आजारपणाबद्दल. त्याच्या एकटेकी स्वभावाबद्दल बोलण्यात कौतिक पुढं होती. सुखदेव बहुधा नुसता हं हं करत होता. ती जोता चढता चढताच तोच ती ओसरीतल्या जमावातला एका वाळलेला आवाज त्याची चाहूल इतरांना देताना उगाचच उत्साहानं म्हणाला, आला बुढ्याचा लेकही आला वाटते. नाही माय, ते नाही आले. मी होय कौतिक. ती म्हणाली, काय म्हणते बुडा? कोणीच उत्तर दिलं नाही. बायका मालकांचं वर्तुळ करून कौतिक साडसूड करत शिरली. उताण्या असलेल्या म्हाताऱ्याच्या तोंडावरनं पांघरून काढू लागली. तशाच सीता म्हणाली, काय पाहितं बिचारे, सरलं बुढ्याचं अनपाणी. आणि कौतिकचा अनेक पदरी सूर वाहू लागला. ती ऊर बडवून घेत म्हणाली, बुडा मोठा टेकबाज होता ओ, आणि आपली टेकपुरी गेली ओ. जन्मभर आमचं मुख पाहिलं नाही ओ म्हणते. आता कोणासंग कोण भांडते जाणो, मले माया घरातून निघा म्हणून कोण म्हणते ओ. असं कौतिक म्हाताऱ्याचं सारं आयुष्य आठवून आठवून बोलू लागली. आपल्या मोकळ्या केसात बोटं रुतून आक्रोश करू लागली. ऊर बडवू लागली. डोकं घेतल्यासारखे मस्तकावर तळवे आपटू लागली. तिला सावरण्यासाठी समजवण्यासाठी शेजारधर्म म्हणू लागला, आता तू किती लढली तर बुवा वापस थोडा येईन तुझ्या संग भांडासाठी. ते झालं म्हणा, पण माणसाले ढवढा येतंय. आपल्या सांगड्या शेजाऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं तर ते बिचारी बुड्याची सुनच होय. नामा लढू नको रे, जा माया वस्त्रीत जाऊन निजून राय. इकडे कौतिकचं सुरूच होतं. मले गुंड नव्हता नेऊ दिला हो, आपल्या कमाईनं घ्या म्हणलं होतं हो. असं दिवस निघेपर्यंत चाललं. सकाळी मात्र कौतिकचं रडून संपलं होतं. तिचे आसू वाहून गेले होते. त्यातले शब्द शिल्लक होते. आता म्हाताऱ्याच्या उरल्या सुरल्या आठवणी ती वाळलेल्या शब्दात सांगत होती. गोष्टी सांगाव्या तशा सुरात बोलत होती. असं ढोरं चरायला निघण्याच्या वेळेपर्यंत सुरू होतं. मग सुखदेव तिला भानावर आणत म्हणाला, वहिनी आता न्याची व्यवस्था करायला लागन का नाही? हो बाप्पा बापूजी, ती हुंदका दाबून म्हणाली. करा लागन नाही तर का? जरा बाहेर चालता काय? तशी न बोलता कौतिक त्याच्या पाठोपाठ जोत्याच्या काठाशी गेली. तो म्हणाला, वहिनी कपड्या मापड्याले पैसे आहे का तुमच्याजवळ?
नाही ना हो बापूजी, कौतिक पुन्हा उमाळा दुमडण्याच्या प्रयत्नात म्हणाली. त्याच्यासाठी देवानारायणानं माझ्यापाशी फुकणी पाडली का मी मागल्या जन्माची त्याची दुश्मन होती का कोण जाणे. कौतिकचं बोलून व्हायच्या आतच सुखदेवनं तिच्या कानाशी लकटून काहीतरी सुचवलं. ते ध्यानात येताच तिची करारी मान निश्चयानं हलली. त्यावर सुखदेवनं केविलपणेपणा विचारलं, मग आता कसं करतात? आता जे तुमच्या जवळचे द्या, मग मी मायापाशी असते तर म्या तुम्हाला बुड्याचं संदूक कायले पाहिलं असतं म्हणलेले. विचार करू कौतिकनं विचारलं, कितीक लागन? लागन 15 खान रुपये, इंधनाची तोडाई करून. 15? ती विचार करून जोता उतरताना म्हणाली, थांबा मी येतो. भरभर चालत जाऊन कौतिक गणपत कलालच्या घरी पोचले. त्याला दुकानात पाहताच हक्कानं म्हणाले, बापूजी तुम्हाला मायावाला एक काम करायला लागते. कायच? मले इसक रुपये द्या ना. तिथलं सोडून दुसरं कोणतंही काम सांगा वहिनी. नाही म्हणू नका, तुम्हाला माया चिल्यापिल्यांची आण हाय. त्या समध्या गोष्टी खऱ्या आहे वहिनी. त्याला बोलून न देता ती म्हणत होती, तुम्हाला वाटत असन का कौतिक शिपीन आपले पैसे कसे फेडन बा, पण तसं नका समजू. तुमच्या पैशासाठी बुड्याचं घर टाकन लेकाले घाण. घर? आता कुठं गणपतचं तराजूवरचं ध्यान कौतिकच्या बोलण्याकडे गेलं. आता घराचं काय राहिलं वहिनी? म्हणजे तुम्हाला माहीतच नाही? तो म्हणला. हो, तुम्हाला तरी कसं माहीत पडन, तुम्ही तर राती आल्या. तो थांबून कष्टानं बोलल्यासारखा बोलला, मी आता ऐकलं अन का बाकड्यानं घेतलं म्हणून. तुम्हाला कोण सांगितलं? ऐकतो बा असं उडत उडत, तो म्हणाला. बुड्याची खाण्याची व्यवस्था नव्हती म्हणून दिलं का ना त्याले? आ? कौतिक सहजतेने म्हणाले. इकलं असन तर इकलं असन, त्याच्याच कमाईचं होतं. पण मले तुम्ही पैसे द्याच. आम्ही नवरा बायको मजुरी करू, पण तुमच्या ऋणात नाही राहू. अहो वहिनी, तो पुन्हा हात झटकल्यासारखं करत तराजूकडे बघत म्हणाला, आता काय सांगू तुम्हाले, म्या कालच सदाशिवाले उमरातीवर लागत असन तर मायाबुड्याची मिसन घ्या मांडून, पण नाही नको म्हणू. आता मात्र गणपतचा नकर डगमगला. उगाचच हात मनगट चोळत तो जडपणानं उठताना म्हणाला, पहा लागन बा घरात असन तर, पा पा लवकर बापूजी. आतून परतलेला गणपत खोट्या आनंदानं म्हणाला, वहिनी बुड्याच्या तकदीरानं 10 रुपये सापडले ना बुवा संदुकात, इतक्या जमत असन तर पहा. झडप घातल्यासारखी 10ची नोट हातात घेत कौतिक म्हणाली, आणा लेकाले, नसल्या परस तर बरे आहे, करीन कसं तरी. आणि मागं वळाली.
हे पाहताच तो अधीरपणे म्हणाला, आणि मिसन कायसं आणून द्यांनी? तुमच्या इथं आणायला लागन काय? कसं तर? मग उदारपणे म्हणाला, आणा ना आरामानं, बुडाचा तिसरा दिवस झाल्यावर. होकार भरून कौतिक घराशी आली. जोता चढताना सुखदेवला विचारलं, बापूजी जाण्या नाही आला का मोजरीहून? नाही. तर मग तुम्ही असं करा. आणि सुखदेवपाशी पैसे देऊन त्याला सामानासाठी तिवशाला पाठवलं. सोबतीला आणखीही काही माणसं दिली. कौतिक म्हाताऱ्यापाशी टेकली. एक हात मस्तकावर ठेवून दुसऱ्या हातातल्या सेवेच्या पदरानं म्हाताऱ्यावरच्या माशा पांगू लागली. आल्या गेल्याशी बोलू लागले. अधूनमधून कधी तिवशाच्या तर कधी मोजरीच्या वाटेकडे बघू लागली. असा बराच वेळ गेला. मोजरीहून जाण्या परत आला. तो जोता चढत नाही तर कौतिकनं विचारलं, का रे कुटीसा आहे ते? आलेच नाही. आ का बा, भेट नव्हती झाली काय? झाली होती, तो म्हणाला. तर महादेव काका म्हणे का मेला तर मरू दे, मी नाही येत घेत. अन ऐकतो माय. कौतिकचा दुसराही हात झटक्यासरशी कपाळावर जाऊन बसला. पुढ्यातल्या सीताला ती म्हणाली, सांग आता कसा करावं माणसानं? सीता काहीच बोलली नाही. जराशानं बसंतीचा नवरा म्हणाला, अ नाही आता का नाही, आता तर त्याच्या वाचून बुडा राहूनच जाईन. नेलच लेकाले कोणी. ते खरे आहे वामन भाऊ, पण पोटचा लेक असून नसून काय फायदा? नसन देवाच्या मनात लेकाचा हात बापाले लागू देणं, त्याले कोण काय करण? आवाज थांबून म्हणाला, नाही तर ते मागल्या जन्माचे एकमेकाचे वैरे असतील बिचारे. यावर कौतिक बोलत नव्हती, साऱ्यांचं ऐकत होती. ऐकता ऐकता तिवशाची वाट बघत होती. ठरल्यावेळी ते आलाही. येताना सुखदेवनं प्रथमतः महादेवचा सुगावा घेतला. तो आला नसल्याचं कळताच तावा तावानं पायात जोडा घालून म्हणाला, मी पाहतो कसा नाही येत तर. कौतिक आवेशात बोलली, आता काही नाही जात बसायचं. अहो पण आकटं कोण धरल? धरल लेकाले कोणी? ती म्हणाली. हो ना तर काय, राजा मेला तर राज नसते बुडत आणि नवरा मेला तर घर नसते पडत. होईन कसंही. सुखदेवचा ताव निवला. त्याच्यासह सारीजण बाकीच्या कामी लागली. अंगणातल्या जगऱ्यावर पाणी तापलं. त्यानं म्हाताऱ्याचं आधीच तूप माखलेलं अंग धुतलं. दोघा तिघांनी तयार केलेल्या शिडीवर कुणी गवत अंथरलं. मग त्यावर म्हाताऱ्याला आडवलं, कपड्याने झाकलं. त्याचं तोंड गुलालानं सारवून काढलं. तोंडात पानाचा विडा दिला. शिडीच्या चार टोकांवर चार जण होताच. तोवर तयार केलेल्या आकट्याकडे हात उडवून सुखदेव म्हणाला, हां वहिनी, आकटं कोण घेते?
नामाले घ्याले लावा, ते लेकरू लहान पडते जी. मग दुसरं कोण आहे बुड्याच्या कुळातले इथिसा? कुणीतरी रीतभात सुचवले. तेही खरंच आहे. मग द्या त्यापाशी. कुठं आहे तो? आसन सीताच्या वस्त्रीत लेकराईत बसून. बलवा बलवा त्याला. नामा आला आणि शिडीपासून दूरवर उभा राहिला, मायवर नजर ठेवून. तेवढ्यात कौतिक म्हणालीच, नामा जाग बेटा ते आकट. मले भेव लागते हो. तो मागं सरकत म्हणाला. काही नाही होत, तू आबा होय ना? तो अधिक लांब झाला. निश्चयानं म्हणाला, नाही बा, मी नाही घेत, मले भेव लागते. आणि जोता उतरला. तशी कौतिक त्याच्यावर दातोट चावत दणदण आकट्याशी गेली. नामाला म्हणाली, पायजो नाही तर खाईन तो बुडा तुले. मसण्यावाण्याचं खान तशी माती आणि गहू तशी रोटी, तूच कुठून चांगला निपजशील. आणि झटक्यासरशी आकट उचलताना शिडीवाल्यांना म्हणाली, चला उचला. होय ना तर काय, ज्याचं नाही कोणी आणि तो पडला वणी.
मित्रमैत्रिणींनो, कादंबरीच्या आजच्या भागामध्ये आज आपण इथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.